नमस्कार, SCN NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. समाजातील मुलींची घटती संख्या हा दिवसेंदिवस एक मोठा विषय बनू पाहते आहे. मात्र अनेक ठिकाणी फसवणुकीच्या घटनांमध्ये सुद्धा वाढ होताना आपण बघतो. अनेकदा पोलिसांतर्फेही प्रलोभनांना बळी पडू नका, शहानिशा केल्याशिवाय कुठलाही निर्णय घेऊ नका, या संदर्भात वेळोवेळी आवाहन करण्यात येते. काही दिवसांपूर्वी छत्रपती संभाजीनगर परिसरामध्ये नुकत्याच लग्न झालेल्या वधूवरांसोबत वऱ्हाड चहा पाण्यासाठी थांबले आणि नवऱ्या मुलीने अचानक वऱ्हाडाच्या गाडीतून खाली उतरत दुसऱ्या वाहनातून बसून ती फरार झाली. कुटुंबियांनी सर्वत्र शोध घेतला, मात्र ती कुठेही आढळली नाही. नाशिक जिल्ह्यातील एका गावातील मुलाचा विवाह नुकताच झाला. मात्र ह्या प्रकाराने संबंधित मुलाच्या कुटुंबियांना मनस्ताप तर सहन करावा लागला, पण संबंधित नववधूने लाखो रुपये घेऊन पोबारा केला. ह्या प्रकरणामध्ये मनस्ताप सहन करावा लागलेल्या कुटुंबाने पोलिसांकडे धाव घेत या संदर्भात तक्रार दाखल केली आणि एका संशयित महिलेला पोलिसांनी अटक केली. फिर्याद दिलेल्या कुटुंबाने सप्टेंबर महिन्यामध्ये छत्रपती संभाजीनगर परिसरातील एका महिलेच्या घरी भेट दिली. तिथे असलेल्या ज्योती रेखा मिसाळ आणि नवरी म्हणून माया मधुकर शिंदे या हजर होत्या. मुलीच्या वडिलांचे निधन झाले असून आईवर रुग्णालयामध्ये उपचार सुरू असल्याचे सांगत आरोपींनी सहानुभूती मिळवली. नवऱ्या मुलाकडच्या कुटुंबियांना मुलगी आवडल्यानंतर बोलणी करण्याचे नक्की झाले. आरोपींनी मुलीच्या हॉस्पिटल मुलीच्या आईच्या हॉस्पिटलच्या खर्चासाठी आणि विवाह खर्चासाठी मुलाकडच्या मंडळींकडे पावणे दोन लाखांची मागणी केली. याशिवाय दागिने, कपडे लत्ते आणि इतर खर्च मिळून तब्बल चार लाख रुपयांचा व्यवहार ठरला. सप्टेंबरमध्ये न्यायालयामध्ये संबंधितांचं कोर्ट मॅरेज झाले. यानंतर वकिलाने यात फी घेतली.
लग्नानंतर मुलाकडचे कुटुंब नववधूसह आपल्या गावी निघाले ना नाशिककडे येत असताना वऱ्हाड चहापानासाठी रस्त्यात थांबले. मात्र संबंधित मुलीने अचानक गाडीतून खाली उतरत दुसऱ्या गाडीमध्ये बसून पोबारा केला. मुलाच्या कुटुंबियांनी सर्वत्र शोध घेतली, पण मात्र नवरी आढळून आली नाही. संबंधित युवकाला लग्नाचे आमिष दाखवून लुटणाऱ्या पाच जणांच्या टोळीविरोधात कोपरगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र ह्या घटनेने मुलाच्या कुटुंबियांना प्रचंड मोठा मनस्ताप सहन करावा लागला. अशीच दुसरी घटना छत्रपती संभाजीनगरमध्येही घडलेली आहे. ह्या दोन्ही घटनांचा विचार केला तर येणाऱ्या काळामध्ये सौदेबाजीच्या प्रकरणामध्ये आर्थिक भुर्दंड सहन करावा लागणाऱ्या ह्या कुटुंबांमध्ये प्रचंड अस्वस्थता पसरते. या संदर्भात पोलिसांतर्फे वेळोवेळी जनजागृती करून अशा घटना घडू नयेत याची काळजी घेण्याबद्दल आवाहन करण्यात येते. संबंधित घटनेमध्ये निमित्त फक्त चहापानासाठीचे होते, मात्र ह्या नवरी मुलीने संबंधित ठिकाणावरून पळ काढल्यामुळे सर्वत्र खळबळ उडाली. एस एन न्यूजसाठी प्रतिनिधी छत्रपती संभाजीनगर. धन्यवाद.